या ठिकाणी आपण तलाठी भरतीची तयारी करतो आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे आणि तलाठीचे सगळे आलेले प्रश्न तलाठीसाठी आपण कव्हर करतोय. वेगवेगळे जे TCS ने घेतलेले पेपर आहेत 2025 मधले, ते पेपर मी तुम्हाला टेस्ट पेपर स्वरूपात या ठिकाणी घेतोय, त्याचा अनालिसिस घेतोय. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे आणि तलाठीची एकदम बेसिक पासून तयारी आपण करून घेतोय. काही अडचण असेल हा नंबर सेव्ह राहू द्या, हा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात, या कोर्सची लिंक बोलावू शकतात. ग्राम महसूल अधिकारी असं नवीन नाव झालेलं आहे, म्हणजे तुम्ही अधिकारी बनणार आहात एवढं लक्षात ठेवा. ओके, तलाठी भरती आहे. आज आपल्याला इंग्लिश ग्रामर आणि व्होकॅब जे प्रश्न आले ना तेच आपण बघणार आहे. म्हणजे एकदम रिअल पॅटर्न जो असणार आहे TCSचा, त्या पॅटर्ननुसार आपण जाणार आहोत. आणि मला वाटतं तुम्ही जर हे प्रश्न सोडवले तर तुम्हाला काय वाचायचं आणि कशा पद्धतीने वाचायचं ते कळेल, आणि ते कळालं की बस विषय क्लोज आहे. Select the incorrectly spelled word. बघा, इनकरेक्ट स्पेलिंगचा विषय, business, colleague, dilemma, comparison. Colleague म्हणजे काय? सहकारी. कंपॅरिझन म्हणजे काय? तुलना. डिलेमा म्हणजे काय मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा बिझनेस बघितल्याबरोबर तुम्हाला कळतं की अरे बिझनेसमध्ये घोळ झालाय, बिझनेस में तो कुछ घाटा लग रहा है. बिझनेसची स्पेलिंग काय आहे? BUSINESS, business तो शब्द असा आहे. Okay, substitute the highlighted incorrectly spelled word in the given sentence with the correct option. बघा, the company celebrated its achievements over the last quinquennium with grand party. बघा, क्विनक्विनियम असं म्हटलं जातं ते, त्याचा उच्चार थोडासा अवघड आहे, पण त्याचे योग्य स्पेलिंग तुम्हाला विचारलेली आहे. 2 नंबरचा प्रश्न जो आहे, जो 5 वर्षाचा कालावधी असतो ना, त्यासाठी आम्ही हा शब्द वापरतो. काय? क्विनक्विनियम असं म्हटलं जातं त्याला, क्विनक्विनियम. आता इथे जर बघितलं, हा क्वीन बघा, QUIN इथपर्यंत बरोबर आहे, क्यू पर्यंत बरोबर आहे, क्वीन क्यू इथपर्यंत बरोबर आहे, पण इथे जे पुढे आहे ना क्वीन क्यू, त्याच्या पुढे ई पाहिजे, ई पुढे डबल एन पाहिजे, IUN, क्विनक्विनियम. काय 5 वर्षाचा कालावधी असं आपण त्यास म्हणतो आहे, लक्षात ठेवा. कॉम्प्रिहेन्शन पॅसेज दिलेला आहे आणि तुम्हाला पॅसेजवरती उत्तर द्यायचे आहे. बघा, पॅसेज जर बघितलं तुम्ही, वसुधैव कुटुंबकम which translates, आणि हा पॅसेज वेगळा आहे. या पॅसेजमध्ये ABCD अशा रिकाम्या जागा दिल्या आहे, त्या रिकाम्या जागी योग्य शब्द तुम्हाला भरायचा आहे. वसुधैव कुटुंबकम which translates dash one earth one family one future was the theme of India G20 presidency. The theme fundamentally highlighted the importance of all life, human, animal, plant and micro organism as well as their independence. तुम्हाला इथे काय करायचं ते टेक्निक सांगतो मी. हा काही पॅसेज वाचून उत्तर द्यायचा कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम आहे त्या त्या ठिकाणच्या रिकाम्या जागा भरायच्या. सगळं एकदा वाचायचंच नाही, तुम्हाला सांगतो डायरेक्ट हे बघायचं काय, काय भरायचं ते बघायचं. Select the most appropriate option to fill in the blank E. ती जी ई आहे, ई मध्ये आम्हाला काय भरायचं? Simple, Bengali, sugar base, delicious Indian, millet base, unhealthy European, meat base, unhygienic Russian, flour base. आता जे ई आहे, ईच्या आधी काय म्हटलेलं आहे बघा, the delegates from all the G20 nations were served. जे काही वेगवेगळ्या देशातले प्रतिनिधी आले होते त्यांना सर्व केले गेले होत्या dash dash dishes at the meetings that were held at many many different locations across Indian state. त्यांना आम्ही खायला देतोय, मस्त की डिशेस देतोय, तर डिशेस कशा असतील हो? बघा बघा, त्या डिशेस कशा असतील. 3 नंबरचा प्रश्न आहे ना, तुमचं उत्तर रेडी येतं. बघा आता तुम्ही जर बघितलं, त्या डिशेस अनहेल्थी असतील का? पहिले हे तर कट करा. अनहायजेनिक असतील का? नाही. सिंपल असतील, बेंगाली असतील की डिलिशियस इंडियन मिलेट बेस असेल? बघा या ठिकाणी फक्त बेंगालीचा नाही विषय राहणार, कारण की ऑल स्टेटमध्ये चाललंय. शुगर बेस, शुगरचा आपल्याला माहिती आहे आधीच बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो. सिंपल नाही, त्या असतील डिलिशियस इंडियन आणि मिलेट बेस. सरळ कळतं. ऑप्शन कसे कट करायचे ना ते शिका, बस तुमचं काम सोपं होणार आहे. पुढचा प्रश्न बघा, डी मध्ये भरायचंय अँड फॉर अ वाईल सो. बघा आपण डी कडे जाऊ आता. डी मध्ये काय भरणार तुम्ही बघा, environmentally sustainable dash dash universe. Environmentally sustainable dash dash universe. तुमचं 4 नंबरचा प्रश्न काय येतोय, ते जे युनिव्हर्स आहे त्याच्या आधी काय वापरणार? बघा डी 4 म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला कंजक्शन वापरायचं आहे, environmentally sustainable and universe. Sustainable and universe असा त्या ठिकाणी अँड वापरावं लागणार आहे. जे डी आहे त्याचं उत्तर 1 येणार आहे. पुढे आपण जातोय, select the most appropriate option. बघा टू, ऑन, ॲट, इन. बीच्या ठिकाणी काय वापरायचं आहे? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा बी मध्ये काय वापरायचं? टू, ऑन, ॲट, इन. 5 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला लगेच कळायला पाहिजे बी मध्ये काय वापरायचं आहे, कोणतं हे वापरायचं आहे प्रीपोजिशन. तुम्हाला काय दिलं बघा, इथे दिलंय life human, animal, plant and micro organism as well as their interdependence dash dash earth and across. त्यांचं अवलंबित्व आहे कोणावर? अर्थ आणि इतर गोष्टीवर अवलंबित्व त्याच्यावर आहे. त्याच्यावर आहे म्हणजे on, on earth, dependence on earth. आपण ऑन म्हणतो ना, इथे उत्तर ऑन येणार आहे तुमचं. तुम्ही जर खाली बघितलं तर ऑप्शनमध्ये पहिलं हे 2 नंबरचं ऑन होतं. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे ऑन. पुढे select the most appropriate option to A, from, in, to, by. बघा ए मध्ये काय दिसतंय आपल्याला ते आपण बघूया. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एच्या पुढे काय येईल?
वसुधैव कुटुंबकम which translates dash one earth, one family, one future. Translates, याच्यामध्ये ट्रान्सलेट होणं, कशात तरी ट्रान्सलेट करणं, ट्रान्सलेट टू येतं कधी, लक्षात ठेवायचं. काय येतं? ट्रान्सलेट टू येणार. ऑप्शन तसा आहे, ऑप्शनमध्ये ट्रान्सलेट टू, टूचा ऑप्शन आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर 6चं उत्तर तुमचं 3 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. जो सी नंबरचा ऑप्शन आहे, an, a, no article, the. C बघू आपण कोणता आर्टिकल वापरता येतो तो आपल्याला बघावा लागेल. बघूया सी मध्ये काय आर्टिकल येऊ शकतो. अर्थ अँड अक्रॉस म्हटलेले dash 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 environmentally sustainable. हे जे एन्व्हायरमेंटली आहे याच्या आधी काय वापरणार तुम्ही बघा, अ, अँड, काहीच आर्टिकल नाही की the. Environmental पर्यावरण विषयक, आता इथे ना द हे उत्तर दिले, द एन्व्हायरमेंटली असं उत्तर दिले. थोडंसं मला ते पटत नाही पण ते दिलेलं आहे त्यामुळे ते बरोबर आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. द एन्व्हायरमेंटली 4 नंबरचं उत्तर 7चं दिलं होतं. आपण पुढे जाऊया. बघा पुढचा प्रश्न होता तुमच्या समोर आहे. In the sentence she decided to hit the books the prepare for her upcoming exams, what does the idiom hit the books mean? Hit the books म्हणजे काय बघा, hit the books, to waste time, to enjoy a night out, to start a fire, to study very hard. Hit the books काय अर्थ होतो याचा? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हिट the books म्हणजे काय? खूप कठीण असा अभ्यास करणे. तिने ठरवलं to hit the books to prepare for the upcoming exams. आपण म्हणतोय हर अपकमिंग एक्झाम्स म्हणजे कठीण अभ्यास करायचा त्यांनी ठरवला. पुढे बघा कॉम्प्रिहेन्शन आहे, एक पॅरा दिला आहे आणि याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. दोन ऑप्शन, एक तर पॅरा वाचा, प्रश्नाचे उत्तर द्या, किंवा प्रश्न वाचा आणि मग पॅरामधून ते शोधा. कशावर आहे बघा आधी हा पॅरा कशावर आहे, थोडा मोठा दिसतोय आपल्याला, अशी पॅरे येतात, थोडा मोठा दिसतोय. Neo Luddism is a modern movement that criticize the widespread adoption of technology, advocating for a return of to simpler, less mechanized way of life. Name after the early 19th century Luddites who destroy machinery in protest against the industrial revolution. तुम्हाला म्हणजे पहिल्या दोन ओळीतच कळलं की हे काय आहे. एक चळवळ चालवली जाते आहे, त्या चळवळीला नाव दिलं गेलं निओ लुडिझम. आणि कशाच्या आधारावर होती, हिने क्रिटिसाइज कशाला केलं, जे काही आम्ही टेक्नॉलॉजीला अडॉप्शन करतोय, नवीन टेक्नॉलॉजी वगैरे, त्याच्यावर टीका करणारी अशी ही चळवळ.
त्याच्यावर टीका करणारी ही चळवळ असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग तिला पुढे काय म्हटलं गेलं तेही दिलेलं आहे. ती कशाच्या विरोधात होती बघा, who destroy machinery in protest against the industrial revolution. बघा, जे काही औद्योगिक हे आहे त्याच्या विरोधात थोडं त्यांनी केलंय. Neo Luddites express concern about the social, environmental and ethical implications of technological advancement. त्यांचं म्हणणं होतं की चालतं, तुम्ही तंत्रज्ञान वापरतायत, पण तंत्रज्ञानासोबत तुम्हाला इतर गोष्टी बघाव्या लागतील. तुम्हाला समाज बघावा लागेल, पर्यावरण बघावं लागेल, नीतिमत्ता बघावी लागेल, असं त्या ठिकाणी ते म्हणता आहेत, म्हणजे त्या चळवळीवाले. पुढे, central to neo Luddism is the belief that technology, rather than improving human life, often exacerbate social inequalities, leads to environmental degradation and diminishes the quality of human interactions. म्हणजे बघा, या चळवळीवाल्यांचं म्हणणं की अरे, हे जे टेक्नॉलॉजी तुम्ही आणताय त्याच्यातून एकतर सामाजिक असमानता वाढते आहे, पर्यावरणाचा नाश होतो आहे आणि क्वालिटी ऑफ ह्युमन इंटरॅक्शन, लोकांचं जे एकमेकांशी संवाद आहे तो सुद्धा कमी होतोय, असा यांचा आरोप आहे. Neo Luddites argue that rapid technological progress can lead to job displacement. टेक्नॉलॉजीमुळे job सुद्धा जात आहेत लोकांचे, असं यांचं म्हणणं आहे. As machines and automation replace human labour. बरोबर आहे, आपल्याला माहिती AI वगैरे रोबोटमध्ये ते घडतंय. This can create economic instability and widen the gap between the rich and the poor. यांचं म्हणणं की आर्थिक विषमता वाढत आहे ही technology. Furthermore, they believe that technology fosters disconnection from nature and promotes consumerism, contributing to ecological damage. Neo-Luddites also highlight privacy and surveillance issues, emphasizing how technology can infringe personal freedoms. वैयक्तिक स्वातंत्र्यावर कशा पद्धतीचा टेक्नॉलॉजीचा इफेक्ट होतोय तेही ते सांगतात. The rise of digital monitoring and data collection by governments and corporations is seen as a threat to individual autonomy and democratic process. त्यांचं म्हणणं एवढं आहे की वैयक्तिक स्वातंत्र्य आणि लोकशाही याच्यावर सुद्धा हे घाला घालता आहे, आघात करता आहे, असा सुद्धा त्या मुवमेंटचा हे आहे, आरोप आहे. ते झालं आपलं गव्हर्नमेंट कॉर्पोरेशन झालं. पुढे, while neo Luddism does not entirely reject all forms of technology, it advocates for more mindful and selective use. Proponents encourage the adoption of technologies that are sustainable, enhance human well-being, and maintain social harmony. They call from critical examination of new technologies' long-term impacts before embracing them wholeheartedly. In summary, Neo-Luddism presents a critique of modern technological dependence, urging society to consider the broader consequence of innovation and to seek a balanced, ethical approach to technology adoption. म्हणजे त्यांचं हे म्हणणं आहे की टेक्नॉलॉजी तुम्ही वापरतायत वापरा, पण त्याच्यासोबत इतर बॅलन्स बिघडणार नाही याची सुद्धा काळजी घ्या, असा एक जनरल अर्थ याचा, जनरल अर्थ. आणि मग याच्यातून तुम्हाला पहिला प्रश्न विचारला आहे, select the most suitable title for passage.
हे सगळं जे आपण बघितलं याच्यातून तुम्हाला काय टायटल वाटतंय सुटेबल या पॅसेजला? The history of the industrial revolution and its impact on modern society. तुम्हाला वाटतंय की इतिहासाबद्दल बोललं गेलंय त्याचे? Advancement in technology and the benefits for बेनिफिटबद्दल बोललं गेलंय का? पुढे Neo Luddites criticise of modern technology and champions of simpler lives. The role of automation in enhancing economic stability worldwide. लगेच कळायला पाहिजे का रे उत्तर याचं हे येणार आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे, चुकणार कोणाचंच नाहीये. बघा, पहिली गोष्ट हिस्ट्रीबद्दल तर काही बोलत नाहीये, बेनिफिटचा विषयच नाहीये, एनहान्सिंगचा सुद्धा विषय नाही की चांगलं काहीतरी घडतंय असं नाहीये. हे जे निओ लुडिट्स आहे त्या मुवमेंटबद्दल बोललं जातं, त्यांनी क्रिटिक्स केलं आहे, टीका केली आहे मॉडर्न टेक्नॉलॉजीवर. ओके, त्या ठिकाणी टीका केली आहे, ते या ठिकाणी शीर्षक येऊ शकतं. Select the most appropriate antonym. Infringe हा शब्द दिला आहे आणि त्याचा तुम्हाला अँटोनिम सांगायचा आहे. ब्रीच, ट्रेसपास, एनक्रोच, ओबे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता इथे इनफ्रिंज म्हणजे काय? आज्ञा न पाळणारा, आज्ञेचं उल्लंघन करणारा. आणि दुसरा येतो मग आज्ञाधारक. आज्ञाधारक म्हणजे ओबे. हा शब्द आपण बऱ्यापैकी पाहिला असतो. लिहून घ्या, इनफ्रिंज हा शब्द लिहून घ्या. आज्ञेचं उल्लंघन करणारा, न ऐकणारा. According to the passage, which of the following option is fact? पॅसेजनुसार fact कोणती आहे? Neo Luddites argue that technological progress can lead to job displacement and amplify social inequalities. पहिलं म्हटलंय, Neo Luddites are unconcerned about the environmental impact of technological advancement, focusing solely on economics. Neo Luddites believe that all the technologies are inherently useful and should be adopted, but with caution. The movement supports the idea that technological progress always leads to economic stability and social equality. लगेच कळायला पाहिजे. इथे सुद्धा जर तुम्ही पॅसेज वाचला, बघा यांनी इथे सपोर्ट तर केलेला नाही. पहिली गोष्ट, यांचं टेक्नॉलॉजीच्या याच्यावर बिलीव्ह नाहीये. ओके, तिसरं इथे हे आर्ग्यू काय करतायत की याच्यामुळे जॉब जाऊ शकतात आणि सोशल इनइक्वॅलिटी येऊ शकते. सरळ सरळ पॅसेजमध्ये आपला हा उल्लेख दिसतो. आपण चर्चा केली आहे, पहिलं उत्तर या ठिकाणी येऊ शकतं. पुढे बघा काय म्हटलं, select the most appropriate structure of the passage. बघा स्ट्रक्चर काय म्हणजे तो पॅसेज कसा, त्याची बांधणी कशी केलेली आहे, सुरुवात कशी आहे, काय कसं आहे. बघा आधी म्हटलंय ushering in Neo Luddism, social and economic concern, environmental and privacy issue, advocacy for selective technology use. काय काय मांडणी कशी केली आहे, मांडणी मागेपुढे कशी केली आहे. इथे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट आधी दिलेली आहे का, इथे इकॉनॉमिक स्टॅबिलिटी आधी दिली आहे का, की क्रिटिक्यू ऑफ कन्झ्युमरिझम आधी दिलेला आहे, काय आधी काय दिलं आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे.
तुम्हाला दिसेल युशरिंगमध्ये गाईड करणे, एखाद्याला दिशा त्याबद्दल सांगणे, ही निओलुडिझम सुरुवातीला आपल्याला दिसते. नंतर त्याचा सोशल अँड इकॉनॉमिक कन्सर्नवर या ठिकाणी बोललेलं आहे. नंतर मग एन्व्हायरमेंटल अँड प्रायव्हसी इश्यूवर यांनी बोललेलं आहे. नंतर मग ॲडव्होकेसी फॉर सिलेक्टिव्ह टेक्नॉलॉजी यूजवर हे बोललेले आहे. एक नंबरचं उत्तर येते. त्या पद्धतीने हा पॅरा बांधला गेलेला आहे, त्याचं स्ट्रक्चर आहे, लक्षात घ्या. पुढे आणखी एक कॉम्प्रिहेन्सिव्हचा बेसिस आहे, पण हा मी तुम्हाला सोडवायला देणार आहे. तलाठी भरतीची टेस्ट क्रमांक 23 तुमच्या समोर आहे. याची पीडीएफ मी तुम्हाला Abhyas Katta ॲपवर तलाठीच्या बॅचमध्ये देईल आणि त्याच्यानंतर याच्यात सुद्धा देईल. सॉरी सॉरी सॉरी, तोच हे झालेला आहे. हा त्याचाच एक हे आहे, हे पुढचा प्रश्न राहिला आहे, तोच पॅरा आहे, सॉरी त्याचाच प्रश्न आहे. Select the correct inference. तुम्ही जेव्हा पेपरला जाता तेव्हा एक प्रत्येक प्रश्नाच्या वर तो पॅरा तुम्हाला दिसतो, कारण तो एका नजरेत दिसावा म्हणून. Correct inference that can be draw from the passage. Inference म्हणजे काय, काय निष्कर्ष निघतो याच्यातून, याचा कल काय आहे, या पॅसेजमधून काय सांगायचं आहे, असा त्याचा अर्थ होतो. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिले म्हटलंय Neo Luddism emphasizes judicious approach to technology, advocating for sustainable and ethically considered innovation. बघा, पहिलं ते म्हणतात की हे काय करतायत, ज्युडिशियस अप्रोच बद्दल बोलतायत टेक्नॉलॉजीच्या, सस्टेनेबल आणि इथिकल इनोव्हेशन्स बद्दल बोलत आहेत. दुसरं म्हटलंय complete elimination of all modern technology. Complete elimination करतायत का, म्हणजे बाबा काहीच नका वापरू असं म्हणतायत का. तिसरं म्हटलंय fully endorse and advocate the unchecked use of digital monitoring and data collection by governments and corporations. Fully endorse म्हणजे पूर्णपणे नाकारतायत का. तिसरं म्हटलंय believe that technological advancement have no impact on environmental issue. No impact नाही म्हणतायत, त्यांनी सांगितलं एन्व्हायरमेंटल इश्यूज आहे. पहिला विषय या ठिकाणी बरोबर वाटतंय. त्यांनी कशावर भर दिला आहे, ज्युडिशियल अप्रोच टू टेक्नॉलॉजी याच्यावर भर दिला आहे. Advocating for sustainable and ethically considered innovations याच्यावर त्यांनी भर दिला आहे. ओके, एक नंबरचं उत्तर या ठिकाणी तुमचं आलं पाहिजे. पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. Ganga is a sacred river. बघा, गंगेच्या आधी रिकामी जागा आहे, माफी असावी. गंगा ही रिव्हर आहे, त्याच्या आधी the, no article, अ. एका नदीचं नाव आहे गंगा, युनिक नदी आहे, एकमेव आहे भारतातील. जर युनिक असेल तर काय येतं, युनिक असेल तर द येतो. सोपा प्रश्न तुमच्या समोर आहे. युनिक असेल तर द येणार. पुढे जातोय मी, प्रश्न पुढचा. Select the most appropriate adjective form, fill in the blank. बघा, his argument was the during the debate effortlessly dismantling every counterpoint raised. थोडंसं मागं पुढे झाली वाक्यरचना. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. His argument was the, हे जे द आहे ना, त्याच्यानंतर इथे रिकामी जागा आहे. The effortlessly dismantling every counterpoint raised during the debate. हे जे वाज the, दच्या नंतर काय येईल? Most convincible, most convincing, more convincible, more convincing. बघा इथे रिकामी जागा आहे आणि हा पॉईंट इथे शेवटी आहे, थोडंसं मागे पुढे झालं. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय उत्तर येईल? His argument was the, बस या द मध्ये उत्तर साठवले, द मध्ये. दच्या नंतर मोर येणारच नाहीये, पहिली गोष्ट. हे दोन पहिले कट करा. The most कन्व्हिन्सिबल येईल की मोस्ट कन्व्हिन्सिंग येईल? बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही ड्युरिंग the debate, त्या डिबेटच्या दरम्यान म्हणजे चालू आहे, कंटिन्युअस आहे, मोस्ट कन्व्हिन्सिंग येईल, कंटिन्युअस काळ आहे. ओके, the continuous past आहे, the most convincing effortlessly त्या ठिकाणी येणार आहे. पुढे the future, या ठिकाणी इथे रिकामी जागा आहे, इथे रिकामी जागा आहे, हे the future खाली आहे. बघा the dash dash prophecy is about an impending war in the future. प्रोफेसीच्या आधी काय येईल? बघा the prophecy, खाली दिले Greek, ominous, ancient, ominous, Greek, ancient, वेगवेगळे ऑप्शन दिले. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय आता इथे फक्त वाक्य या शब्दांचा क्रम तुम्हाला इथे गरजेचा आहे की दच्या पुढे काय येईल. आधी ओमिनस येईल, नंतर मग अँशियंट येईल आणि नंतर ग्रीक येईल. ग्रीक हे देशाचं नाव नंतर येणार, त्याच्या आधी प्राचीन आहे आणि त्याच्या आधी ओमिनस आहे. म्हणजे थोडंसं ऍडजेक्टिव्हचा क्रम जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला आणि नामाचा एकमेकाचा जो सिक्वेन्स आहे त्यावरचा हा प्रश्न आहे, थोडा वेगळा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. Select the option that can be use as a one word. बघा वन वर्ड तुमच्या समोर काय म्हटलंय, An individual who rejects conventional norms or laws, बघा often embracing unconventional behavior. This person typically acts independently and defies established rules or authorities. They are known for their willingness to break away from tradition in pursuit of their own beliefs or goals. बघा आता या ठिकाणी 17 नंबरचा प्रश्न आहे, थोडंसं वाचलं तर तुमच्या लक्षात येईल. इथे काय म्हटलं माहिती का, हु रिजेक्ट्स कन्व्हेन्शनल नॉर्म्स म्हटलेलं आहे. जो आपले काही निकष आहेत, आपल्या समाजाचे नियम आहेत, तो त्याला फेटाळतो किंवा लॉज मोडतो, अनकन्व्हेन्शनल बिहेवियर तो करतो, म्हणजे तो समाजाच्या रीतीनुसार वागत नाही. This person typically act independently, तो स्वतंत्रपणे वागतो, defies establish rules and authorities, त्यांच्यापासून थोडं वेगळा तो राहतो. They are known for their willingness to break away from tradition in pursuit of their own beliefs of or goals. म्हणजे त्याला आपण म्हणत नाही का समाज सुधारक वगैरे, किंवा असा थोडासा हटके वागणं, प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा, हटके वागणारा जो आहे त्यासाठी कोणता शब्द तुम्ही वापरणार, तो शब्द महत्वाचा आहे. त्याला रिनेगेड हा शब्द आहे, रिनेगेड हा शब्द आहे. रिनेगेड त्याला मराठीमध्ये एक चांगला शब्द आहे काहीतरी असं, म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध वागणे, स्वतःला जे पटतंय ते करणे, असा तो त्याचा अर्थ होईल. मोस्ट अप्रोप्रिएट आर्टिकल म्हटलंय. Polly open the gate with pin and needle. बघा इथे पिनच्या आधी रिकामी जागा आहे, निडलच्या आधी रिकामी जागा आहे. अ the the a the the अ, काय पिनच्या आधी काय येईल, निडलच्या आधी काय येईल. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अ पिन अ निडल, बस अ पिन अ निडल, सोपा सोपा सोपा. Select the most appropriate option to fill in the blank. The conference was rescheduled. Dash dash the keynote speaker could not arrive on time. The conference was rescheduled. Conference reschedule केली होती कारण the keynote speaker could not arrive on the time. कारण येणार आहे, सरळ सरळ आहे, because म्हणणार आहोत आपण या ठिकाणी, लक्षात घ्यायचं आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, इंग्लिशचे प्रश्न आहे, थोडे किचकट आहेत पण सोडावं लागेल, सराव करावा लागेल, जेवढे जास्त वाचाल तेवढा फायदा होईल. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची बॅच आहे, बेसिक पासून सगळे लेक्चर तुम्हाला ऍपमध्ये आपण ऍड करतो आहे. काही लाईव्ह होतील, काही रेकॉर्डेड होतील, तर तुम्ही जॉईन होऊ शकतात. बेसिक टू ऍडव्हान्स स्वरूपाची बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे. थांबूया, धन्यवाद.